नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. विधानसभेमधून निवडून द्यायच्या विधान परिषदेच्या जागा आहेत 11 आणि उमेदवार आहेत 12, त्यामुळे निवडणूक होणार आहे. कोणी माघार घेईल की कोणाचा बळी जाईल हे आता जरा स्पष्ट करून घ्यायला हवं. आता बळी जाणारच आहे, 12 वाजणारच आहेत, तर तो 12वा कोणता हे तपासलं पाहिजे. धोका कोणाला कोणाला अधिक आहे, कोण अडचणीत येऊ शकतं? भाजपच्या उमेदवारासोबत धक्का लागणार की राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या एका उमेदवाराला धक्का पोचणार, की उद्धव ठाकरेंचे मिलिंद नार्वेकर अडचणीत येणार, की शेकापच्या जयंत पाटलांना यावेळी विधान परिषदेमध्ये घुसणं अवघड जाणार? बघायला पाहिजे, तपासायला पाहिजे. आधी आपण महायुतीचं गणित नीट जरा समजून घेऊया. हे गणित व्यवस्थित समजून घ्यायला पाहिजे, म्हणजे धोका कोणाला हे आपल्या लक्षात येऊन जाईल. बघा, महायुतीकडं 201 एकूण आमदारांची संख्या आहे, म्हणजे 288 सभागृहामध्ये 274 आत्ता आमदार आहेत आणि महायुतीकडं त्यापैकी 201 आमदारांची संख्या आहे. म्हणजे स्वाभाविकपणे 73 आमदार हे सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये आहेत. 274 आमदारांची संख्या झाल्यामुळे ती झाली आहे 23. पहिल्यांदा एक नजर टाकूया महायुतीच्या 201 जणांच्या आधारावर निवडून येऊ पाहणाऱ्या उमेदवारांच्या वरती. भारतीय जनता पार्टीने आपले 5 उमेदवार घोषित केलेले आहेत. त्याच्यामध्ये number 1 Pankaja Munde, number 2 Yogesh Tilekar, number 3 Parinay Phuke, number 4 Amit Gorkhe, number 5 Sadabhau Khot. शिवसेनेच्या वतीनं माजी खासदार भावना गवळी, माजी खासदार कृपाल तुमाने. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शिवाजी गर्जे जे प्रवक्ता म्हणूनही काम करत होते आणि दुसरे परभणीचे राजेश विटेकर. या 5 + 4 अशा 9 उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आता या 9 उमेदवारांसाठी एकूण गणित काय ते आपण नीट बघून घेऊया. भाजपकडे 103 एकूण सदस्य संख्या आहे. 23 कोट्याच्या आधारावर 5 जण भाजपला निवडून आणायची असतील तर 115 मतांची बेगमी भाजपला करावी लागणार आहे. म्हणजे भाजपकडे असलेल्या भाजपच्या संख्येपेक्षा 12 मतांची संख्या भाजपकडे कमी आहे. म्हणजे पाचवा उमेदवार निवडून आणण्यासाठी भाजपला 12 मते कमी आहेत. शिंदेच्याकडे एकूण आमदार आहेत 37, 2 उमेदवारांना विजयी करण्यासाठी 23च्या गणिताप्रमाणे 46 ही संख्या शिंदेना पूर्ण करावी लागणार आहे. या न्यायानं शिंदेच्या शिवसेनेकडं 9 आमदारांची कमतरता आहे. अजितदादांच्याकडे 39 आमदार आहेत. 2 उमेदवार अजितदादांनीही उभे केलेले आहेत. त्यांना 23च्या हिशोबानं 46 मतांची संख्या करावी लागणार आहे. 7 त्यांच्याकडे कमी आहेत, म्हणजे 12 अधिक 9 21 अधिक 7 अशी 28 मतांची बेगमी अजून करावी लागणार आहे. आता जरा आपण या गणिताच्या पुढे जाऊया. यांच्याकडं अपक्ष आणि अन्य अशी मिळून जी संख्या आहे ती 22 आहे. यांच्याकडची एकूण संख्या येते 179. यांच्याकडं असलेली पक्ष येतात 22, म्हणजे जवळपास 201 ही संख्या पूर्ण होते. आता 28 जे कमी लागणार आहेत त्यापैकी 22 गेले, आता उरतायत 6, म्हणजे 6 मतं ही महायुतीला त्यांच्या एकूण महायुतीच्या गणिताच्या पेक्षा कमी पडतात. म्हणजे महायुतीचे 5च्या 5 निवडून यायला 6 मतं कमी पडतील. महाविकास आघाडीची स्थिती काय आहे आपण बघूया. महाविकास आघाडीकडे काँग्रेसकडे 37. काँग्रेसनी अत्यंत चाणाक्षपणे यावेळी आपले बाहेर पडतील असं गृहीत धरून म्हणा किंवा अजून कोणत्या कारणाने म्हणा, एकच प्रज्ञा सातव यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. या प्रज्ञा सातव यांच्या उमेदवारीमुळं काँग्रेसची 23 मतं जातील आणि काँग्रेसकडे 14 मतं अतिरिक्त उरतील. काँग्रेसकडे 14 मतं अतिरिक्त उरत असल्यामुळं उबाठा सेनेचं जरासं काम हलकं होणार आहे, कारण उबाठा सेनेला आपला एक मिलिंद नार्वेकर उमेदवार उभा करून आणायचा असेल तर त्याच्यासाठी त्यांची संख्या आहे 15, त्याच्यापैकी त्यांना 23 मिळवावे लागतील, म्हणजे 8 नी कमी आहेत. काँग्रेसकडे 14 अतिरिक्त आहेत, हे 8 जरी मिळाले उबाठा सेनेला तरी उबाठा सेनेचे मिलिंद नार्वेकर येऊ शकतात. अधिक 7 माणसं आधी उरतात काँग्रेसकडे, अजूनही 7 मतं उरतात. राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला उमेदवार दिलेला नाहीये, त्यांनी जयंत पाटलांना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने त्यांनी जयंत पाटलांना शेकापचा आपला पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादीकडे 13 मतं आहेत, 23 मतांची पूर्ण करायला त्यांना 10ची कमतरता पडते, पण शेकापच्या जयंत पाटलांचं एक मत त्यांना मिळणार असल्यामुळं ही संख्या 9 वर जाते. अपक्ष व अन्य मिळून त्यांच्याकडे 2 आहेत, म्हणजे जवळपास यांचं मतांचं गणित हे पूर्ण होत जात आहे. 4 कमतरता होती, 2 मिळत आहेत, अपक्ष व अन्यची 2 मतं कमी पडतायत. पण सभागृहातला एक तिसरा गट आहे ज्याचा विचार करायला हवा. AIMIM कडे 2 मत आहेत, समाजवादी पार्टीकडे 2 मत आहेत, माकपकडे 1 मत आहे, अन्यकडे 1 मत आहे, अशी एकूण 6 मतं अतिरिक्त आहेत आणि ही 6च्या 6 मतं महायुतीच्या पारड्यात जाण्याची शक्यता नाही, ती महाविकास आघाडीलाच मिळतील. त्यामुळं या स्थितीमध्ये महाविकास आघाडीमध्ये कुठली फाटाफूट झाली नाही, कुठला फटका बसला नाही, तर योग्य गणित राखल्यावर महाविकास आघाडीचे 3 उमेदवार निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. म्हणजे सत्ताधारी पक्षातल्या महायुतीच्या 5 + 4 9 पैकी एकाला फटका बसू शकतो, त्यांचे 8 निवडून येऊ शकतात, यांचे 3 निवडून येऊ शकतात. हा जो एकाला फटका बसणार आहे तो कोणाला? आपला प्रश्न हाच आहे. एक जो फटका बसणार आहे तो कोणाला? भारतीय जनता पक्षाच्या कोणाला बसेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोणाला बसेल की शिवसेनेच्या कोणाला बसेल, जरा हे तपासलं पाहिजे. ते गणित जरा नीट बघूया आपण. भाजपला 103 आहेत भाजपकडं, त्यांच्याकडं काही अपक्ष आणि अन्य पक्षाची मिळून 10 आहेत, म्हणजे भाजपकडं 113 आहेत, भाजपला 115 हवी आहेत, 2 कमी आहेत. सेनेला 9च हवी आहेत, सेनेकडं 10 अतिरिक्त अपक्ष आहेत, म्हणजे ते एक भाजपला देऊ शकतात. म्हणजे सेना आणि भाजप या गणितावर सेफ होऊ शकतं. नाही झालं तर सदाभाऊ खोतांचा गेम होईल की आणखी कोणाचा गेम होईल हे तपासलं पाहिजे, कारण पंकजा मुंडेंना पराभूत होऊ देणं हे भाजपला आता परवडणारं नाहीये. त्यामुळे भाजपकडून सदाभाऊ खोतांचा गेम होतोय की सेनेतल्या कोणाचा गेम होतोय हे देखील तपासलं पाहिजे. मला सगळ्यात जास्त अडचणीत दिसत आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसची माणसं, अजित पवार गटाच्या. शिवाजी गर्जे आणि राजेश विटेकर या दोघांना राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडे स्वतःचे 39च आहेत, कारण बाकी जे अन्य अपक्ष विपक्ष आहेत ते सगळे शिवसेना आणि भाजप यांच्या जवळची आहेत, अजित पवारांच्या जवळची नाहीत. म्हणजे भाजपच्या लोकांना आवश्यक असणारी मताचं गणित भाजप आपल्या सहयोगी आमदारांच्याकडून पूर्ण करू शकतं, सेना आपल्या सहयोगी आमदारांच्याकडून पूर्ण करू शकते. दोघांना मिळून 21 मतांची गरज आहे आणि एवढी आमदारांची संख्या दोघांच्याकडे आहे. आता प्रश्न पडतोय तो अजित पवारांची बेगमी कशी होणार आहे?
त्यामुळं अजित पवार गटाचा एक आमदार निवडून येऊ शकतो. एकाचं काय होणार हे तपासलं पाहिजे. आता फटका बसणार आहे तो सदाभाऊ खोतांना, अजित पवारच्या कोणाला, शिंदेच्या कोणाला की मिलिंद नार्वेकरांना, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. असा फटका बसवून घेऊन हात दाखवून अवलक्षण करण्यापेक्षा ही निवडणूक बिनविरोध करण्याकडे कल राहू शकतो का हे देखील बघणं आवश्यक आहे. आपणही यावर नजर टाकून बघत राहूया. नमस्कार.